पंढरपूर शहरामध्ये सध्या राज्य सरकारच्या नगरोत्थान योजनेअंतर्गत कोट्यावधी रुपये खर्च करून तेरा रस्त्यांच्या नूतनीकरणाचं काम वेगानं सुरू आहे. परंतु या कामाच्या बाबतीत अनेक ठिकाणी धक्कादायक चित्र पाहावयास मिळत आहे. कारण ज्या ज्या ठिकाणी ड्रेनेज पाईपलाईन फुटल्या आहेत तिथं सांडपाणी रस्त्यावर येत असून त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर झालाय. त्यामुळे साथीचे रोग पसरण्याची भीती निर्माण झाली आहे. याबाबत संबंधित ठेकेदार अथवा नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना सदर बाब लक्षात आणून दिल्यानंतर त्यांच्याकडून कोणतीही दखल घेतली गेलेली नाही. सध्या नगर परिषदेमध्ये माजी आमदार परिचारक यांच्या गटाची सत्ता आहे, परंतु अनेक महिन्यांपासून नगर परिषदेत अधिकाऱ्यांचाच बोलबाला असल्यामुळे लोकप्रतिनिधींच्या मागण्यांकडे दुर्लक्ष होत असून नागरिकांना वाऱ्यावर सोडलं जात आहे. या रस्त्याच्या कामात बहुतांश कामगार बिहारी असल्यामुळे नागरिकांसोबत उद्धटपणे वर्तवणूक करत असल्यामुळे अनेक ठिकाणी वादावादी होतीये. वास्तविक पाहता पुढील काही दिवसात नगर परिषदेच्या निवडणुका होणार आहेत, परंतु तरीही या कामांकडे विरोधी पक्षाचं दुर्लक्ष होत असून तेही मूग गिळून गप्प आहेत. सध्या पंढरीत अधिकारशाहीचा कारभार सुरू असल्यामुळे विकास कामांमध्ये मनमानी तर काही ठिकाणी हलगर्जीपणाचा कळस होत आहे. यामुळे अधिकारशाहीचा कारभार नक्की कधी संपणार याकडे आता पंढरपूरकरांचं लक्ष लागलंय, कारण देवाच्या नगरीत नागरिक पूर्णपणे असुरक्षित आहेत.